नमस्कार मंडळी, फेब्रुवारी आणि मार्च हे 2 महिने परीक्षेचे महिने. या महिन्यांमध्ये 10वी आणि 12वीची परीक्षा असते. या पार्श्वभूमीवर माध्यमिक तसंच उच्च माध्यमिक म्हणजे 10वी आणि 12वी परीक्षेसाठी बुरखा घालून परीक्षा देण्यास मान्यता करणारं परिपत्रक शिक्षण खात्याने काढलं आणि त्याला राज्याचे मत्स्य विकास मंत्री niteshrane यांनी जोरदार आक्षेप घेतला. अशा प्रकारे बुरखा घालून परीक्षा देण्यास मान्यता देऊ नये असं niteshrane यांचं मत आहे आणि त्यांनी तसं एक पत्रक शिक्षण खात्याला दिलेलं आहे. बुरखा घालून परीक्षा दिल्यामुळे नेमकं कॉपीचे चान्सेस वाढतात, त्याचप्रमाणे त्याचे धोकेही आहेत. नेमकं बुरखा घालून परीक्षा द्यायला जाणाऱ्या व्यक्ती ही तीच व्यक्ती आहे का हेही तपासावं लागतं आणि त्याही पेक्षा परीक्षा केंद्र ही काही कोणाची धार्मिक बाब नाही. मग अशा परीक्षा केंद्रावर बुरखा का, हा प्रश्न प्रत्येकाला पडलेला आहे. अशा प्रकारे बुरखा घालून परीक्षा द्यायला मान्यता का देण्यात यावी हा प्रश्न केवळ niteshrane यांना पडलेला नाही, तर सर्वसामान्यांनाही हा प्रश्न पडलेला आहे. मात्र niteshrane यांनी त्या अशा प्रकारे बुरखा घालून परीक्षा दिल्यामुळे काय धोके संभवतात हे सगळं त्या पत्रकात मांडलेलं आहे. त्यावरून आता महाराष्ट्रात राजकारण सुरू झालेलं आहे. समाजवादी पक्षाचे प्रमुख अबू आझमी, आमदार रईस शेख यांनी त्याला आक्षेप घेतलेला आहे. बुरखा हा कुराणात आहे, ही प्रथा मुस्लिमांची प्रथा आहे, धार्मिक प्रथा आहे आणि अशा प्रकारे बुरखा घालून परीक्षा केंद्रावर परीक्षा द्यायला मान्यता दिलीच पाहिजे, हा देश सेक्युलर आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. मंडळी, इतकंच नाही तर काँग्रेसनेही त्यात उडी घेतलेली आहे आणि niteshrane किंवा भाजप हिंदू मुसलमान करतायत असं प्रत्यक्ष काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत काय तर बुरखा घालून परीक्षा देऊ करायची का किंवा परीक्षा केंद्रावर बुरखे नको हे हवं. मंडळी, तसं बघायला गेलं तर बुरखा घालून परीक्षा केंद्रावर जाण्याची तशी गरज नाही. बुरखा हा संपूर्ण शरीरभर असतो, तोंडही झाकलेलं असतं. त्यामुळे पहिला प्रश्न जो निर्माण होतो की ती जी उमेदवार जी परीक्षा द्यायला गेलेली आहे ती तीच उमेदवार आहे का, की कोणी डमी उमेदवार तिच्या नावाने आत चाललेली आहे. पुन्हा बुरख्यामध्ये अशा अनेक जागा असतात जिथे कॉपी लपवता येऊ शकते आणि त्यामुळे असा प्रकार होऊ नये हे प्रत्येकाला वाटतंय.
मात्र राजकीय विरोधक त्याला विरोध करतायत आणि अर्थातच मुस्लिमांकडूनही विरोध झालेला आहे. काही मुस्लिम मुलींनी त्याला आक्षेप घेतलाय की ही आमची धार्मिक प्रथा आहे. सगळ्यात महत्वाचा आक्षेप हाच आहे की ही आमची धार्मिक प्रथा आहे. जर बुरका ही धार्मिक प्रथा असेल तर ती प्रथा आपल्या घरी पाळणं आवश्यक आहे, ना की परीक्षा केंद्रावर. परीक्षा केंद्र हे अतिशय संवेदनशील असतात आणि तिथे जायला ड्रेस कोडही शिक्षण खातं निश्चित करतं. उद्या एखादी मुलगी तोंड झाकून, तोंडावर ओढणी ठेवून जर परीक्षा केंद्रावर गेली तर तिला परीक्षा दिली जाणार नाही, हे सत्य आहे. मग बुरख्याबाबतच हे का? मंडळी, देशात महाराष्ट्रात बुरख्याच्या प्रथावरून आणि विशेषतः शिक्षण संस्थांमध्ये बुरखा नको म्हणून अनेक घटना झालेल्या आहेत. मध्यंतरी कर्नाटकामध्ये एका शाळेने बुरखा घालून यायला मनाई केली, त्यावरून प्रचंड मोठं रान माजलं, तिथे दंगलही झाली आणि हे प्रकरण कर्नाटक हायकोर्टात गेलं. कर्नाटक हायकोर्टाने याबाबत स्पष्ट निकाल दिला की बुरखा किंवा ड्रेस कोड, शाळेचा ड्रेस कोड, गणवेश हे ठरवण्याचे अधिकार सगळे त्या शिक्षण संस्थेला आहेत आणि त्यांनी जर ठरवलं की बुरखा नाही, ड्रेसच घातला पाहिजे, तर त्यांचा अधिकार कोणीही डावलू शकत नाही, असं कर्नाटकच्या हायकोर्टाने म्हटलं. त्यानंतर मित्रांनो हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टात त्याबद्दल विभागणी झाली. अर्ध्या न्यायमूर्तींना वाटतं की नाही बुरखा घालू दिला पाहिजे, अर्ध्या न्यायमूर्तींना वाटलं की नाही बुरखा नाही घालू दिला पाहिजे. मग ते प्रकरण खंडपीठाकडे गेलेलं आहे. तसंच एक प्रकरण मुंबई महाराष्ट्रात झालं. कॉलेजच्या आवारात बुरखा घालून यायला त्या कॉलेज प्रशासनाने बंदी घातली. मग त्या विरोधात मुस्लिम संघटना या हायकोर्टात गेल्या. हायकोर्टाने त्या कॉलेजच्या बाजूने निर्णय दिला की तो त्यांचा अधिकार आहे, कोणते ड्रेस हवेत कोणते नाही. मग हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं आणि सुप्रीम कोर्टाने त्यावर स्टे दिला. हे वारंवार आपल्याच देशात का होत आहे मित्रांनो? आपल्याच देशात का होत आहे? स्वित्झर्लंडमध्ये तर बुरख्यावर बंदी घालण्यात आली आहे. जगात अनेक देश असे आहेत की जिथे बुरख्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. पुन्हा ह्या ज्या मुस्लिम मुली म्हणतात की परीक्षा केंद्रावर आम्ही बुरखा घालून जाणार कारण आमची ती धार्मिक प्रथा आहे, मग या जेव्हा नोकरीच्या ठिकाणी जातात त्यावेळेस बुरखा का काढून ठेवतात?
तिथे हा आमचा धार्मिक अधिकार आहे, ही आमची धार्मिक प्रथा आहे असं का म्हणत नाही? कारण तिथे पोटा पाण्याचा प्रश्न असतो, तिथे पोटा पाण्याचा प्रश्न असतो. इथे मात्र या धार्मिकतेच्या आडून त्यांना आपलं अस्तित्व दाखवून द्यायचं असतं. आणि हे शिक्षण संस्थांमध्ये आता वाढतंय, ते प्रचंड गंभीर आहे मित्रांनो, प्रचंड गंभीर आहे. मंडळी, या गोष्टी ज्याबद्दल niteshrane यांनी तोंड फोडलं हे आतापर्यंत चालत होतं. काँग्रेसच्या सरकारमध्ये तर कधीच त्यावर बंदी घालण्यात आली नाही. पण आता मात्र महाराष्ट्रात हिंदुत्ववादी सरकार आहे आणि हो, हे हिंदुत्ववादी सरकार आहे. या सरकारला हिंदुत्ववादासाठीच महाराष्ट्रातल्या जनतेने, बहुसंख्य जनतेने मतं दिलेली आहेत. मग इथे एखाद्या विशिष्ट धर्मियांचं लांगुलचालन कशाला, हा प्रश्न तर उपस्थित होतोच आणि तो होणारच होणार मित्रांनो, हा प्रश्न उपस्थित होणार. अशा प्रकारे बुरख्यामधून काही गैरप्रकार होणार असतील तर त्यावर परीक्षा केंद्रांवर बंदी नको का? व्हायला पाहिजे. niteshrane यांनी याला तोंड फोडलंय. बघूया आता राज्य सरकार याबाबत काय निर्णय घेत आहे. पण सगळ्यात आश्चर्याची गोष्ट मित्रांनो, तलवारीवर सलवार घालणारेच मात्र या सगळ्या प्रथा परंपरेबद्दल बोलतायत, प्रथा परंपरेबद्दल बोलतायत. अनेक मुस्लिम देश आहेत तिथेही या प्रथांवर आता हळूहळू बंदी येते, मात्र हे या मुस्लिम प्रथा घट्ट आवळून बसलेल्या आहेत. मंडळी, विचार करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.